नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गणेशोत्सव हा मांगल्याचा आणि चैतन्याचा सण. या सणामध्ये केल्या जाणाऱ्या नैवेद्य प्रसादाला आहारशास्त्राच्या दृष्टीने विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या प्रसादाकडं कटाक्षानं पाहिलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीतच पाहना पंचखाद्याला खूप महत्त्व आहे. गणपतीच्या प्रसादातही पंचखाद्याचा आवर्जून वापर केला जातो. हा प्रसाद जसा स्वादिष्ट चविष्ट असतो तेवढाच शरीरासाठी पोषण मूल्य वाढवणारा असतो. तर कोणते पदार्थ वापरले जातात या पंचखाद्यामध्ये जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिलं सुकं खोबरं. खोबऱ्यामध्ये प्रोटीन, लोह, कॅल्शियम असतं, त्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर मी एक वाटी खोबऱ्याचा किस या ठिकाणी वापरणार आहे. दुसरं म्हणजे खारीक. खारकेचा नंबर तर पौष्टिकतेच्या बाबतीत वरचा लागतो. यातील फायबर कोलोन कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत करतं. तर त्याची अर्धा वाटी अशी बारीक केलेली पावडर मी इथं घेतलेली आहे. तिसरा पदार्थ बदाम. यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि ओमेगा-3 सारखे चांगले फॅट्स असतात, जे घटक हृदयाच्या आरोग्यासाठी पोषक असतात. अर्धा वाटी बदाम मिक्सरच्या भांड्यात असं बारीक करून घेतलेलं आहे. चौथा घटक खसखस. यातील मिनरलमुळं मनावरील ताण कमी होतो आणि शांत झोप येण्यास खसखस फार उपयुक्त ठरते. 1 टेबलस्पून खसखस मी भाजून या ठिकाणी वापरली आहे. आणि पाचवा घटक खडीसाखर. हा इन्स्टंट कॅलरीजचा उत्तम स्रोत आहे. 2 ते 2.5 टेबलस्पून तुमच्या गरजेनुसार त्याची पावडर बनवून तुम्ही ह्यात ॲड करू शकता. ह्या पदार्थांचे आणखी बरेच काही महत्त्व आहेत. या पदार्थांच्या ह्या सर्व फायद्यांमुळं ह्यांना एकत्रित करून तयार होणारं पंचखाद्य जसं गणपतीला प्रिय आहे तसेच भक्तांना प्रसाद म्हणून पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. तर नक्की बनवून पहा असा आरोग्यदायी पंचखाद्याचा प्रसाद. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.